आजच्या व्लॉगमध्ये आमच्या घराचा, नवीन घराच्या इथला सुंदर परिसर, इथे गेलो आम्ही चाव्या घ्यायला. नंतर आम्ही दुसऱ्याशी सामान शिफ्ट केलं, पिल्लूच्या शाळेत ॲडमिशनसाठी गेलो आणि एक रिप्लाय बॅड कमेंट करणाऱ्या लोकांसाठी. If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So आम्ही चाललोय पिल्लूच्या शाळेत आणि कीज घ्यायला.
सो आज आम्ही निघालो होतो सकाळी सकाळी अद्वैतच्या शाळेमध्ये, त्याच्या स्कूलमध्ये रजिस्ट्रेशन करायला, ॲडमिशन आणि घराच्या चाव्या घ्यायला. तसं तर फोनवर बोलून मी ॲक्च्युली रजिस्ट्रेशन करून घेतलं होतं. सगळी त्यांची बेसिक माहिती होती ती त्यांना दिली होती. आज बाकीच्या डॉक्युमेंटसाठी आम्ही चाललो होतो पिल्लूच्या शाळेत. इथे जाण्यासाठी आपल्याला काही आपल्याला काही रिक्षा वगैरे मिळत नाही किंवा बस पण जास्त अवेलेबल नाही आहे. ट्रान्सपोर्ट मला यू एसचं तेवढं आवडलं नाही, बट तुम्हाला स्वतःची कार पाहिजे किंवा लिफ्ट आणि उबर तुम्ही यूज करू शकता. सो आहोंनी उबर बुक केली होती, त्याच्याने आम्ही गेलो पिल्लूच्या शाळेत. वरून वगैरे व्ह्यू दिसत होता, साईडची शॉप्स वगैरे तिथे जवळपास असणारे सगळं चेक करत, कारण आपला लेडीजचं हे सिक्स सेन्स असतो की बाबा सगळं नाही माहिती असलंच पाहिजे आपल्याला. सगळं बघत बघत चेक करत की बाबा आपण राहतो त्या एरियामध्ये कुठे काय आहे, इमर्जन्सीला कुठे जाऊन काय आणता येईल आपल्याला, ते सगळं बघतच मग आम्ही गेलो पिल्लूच्या शाळेमध्ये. ॲक्च्युली शाळेमध्ये जाताना जो रस्ता सांगितला होता तो त्यात जे ड्रायव्हर काका होते त्यांना काही कळलं नाही, त्यामुळे आम्ही एक दहा पंधरा मिनटं ना गोल गोलच फिरत होतो. उलट्या साईडला त्यांनी शाळेच्या बॅक साईडला आधी ब गाडी नेली, तिकडे रस्ता बंद होता. पुन्हा मॅपवर चेक केलं, थांबलो, पुन्हा गोल गोल फिरत फिरत मग आम्ही गेलो अद्वैतच्या शाळेमध्ये. सो शाळेत जायच्या आधी सकाळी मी त्यांच्याशी बोलून घेतलं होतं. तर रिसेप्शनला रिलीज त्यांना मी सांगितलं की आम्ही असं असं आलो आहे, तर आम्हाला बसा इथे. आणि मग त्यांनी जे होते टीचर, जे स्टाफ होता ॲडमिशन करायला, त्यांना बोलावलं. मग त्या आम्हाला घेऊन गेल्या त्यांच्या केबिनमध्ये आणि मला एक ढिगलाभर त्यांनी हे दिले पेपर्स, जे मला सगळं अद्वैतच्या डिटेल्स वगैरे भरायच्या होत्या. ते बोर कार्यक्रम पण भरून घेतला आम्ही आणि झालं बाबा एकदा पिल्लूचं ॲडमिशन. फक्त त्याला इथे इथल्या रूलप्रमाणे ॲक्च्युली शाळेमध्ये इकडचे आपले बूस्टर जे डोस देतो त्याचे इकडचे ऑफिसमध्ये जाऊन हेल्थच्या हेल्थ सेंटरमध्ये ते पेपर आणायचे होते आणि ते दिल्यावर मग त्याची शाळा चालू होईल.
You like your school, new school? हो की नाही?
Yes, because I was trying to plant the tree this entire time.
Oh, so you like the here greenery and everything?
Yep, I was trying to work and plant.
Oh, you want to plant your own trees?
Yes, I've been planting them in the old school, but I
So you can plant it here.
I, I did it day by day, but I, I was trying to
Okay.
सो इकडची ग्रीनरी बघून, हे शाळेसमोरचं आहे एरिया, तर बघून माझं पिल्लू फारच खुश झालं की इकडे त्याला सीड्स प्लांट करायला होतील आणि त्याच्यातून झाडं पण येतील म्हणून, कारण तिकडे स्नोमध्ये त्यांनी केलं होतं, तिकडे काय आलं नव्हतं असं तो सांगत होता. म्हटलं ठीक आहे बाबा, जशी तुझी इच्छा, म्हटलं एन्जॉय कर लाईफ तुझा, काही इश्यू नाही. सो मग आम्ही गेलो आमच्या नवीन घराच्या कीज घ्यायला. सो जाता जाताना म्हटलं समोरचा साईडचा एरिया दाखवा, किती सुंदर आहे. हा बीच एरिया आहे आणि क्लिअर वॉटर सिटीमधला सगळ्यात रिचेस्ट एरिया आहे जिकडे आमचं घर आम्हाला मिळालं आहे. आणि कॉस्ट पण ॲक्च्युली तशीच आहे, कॉस्टली आहे फार. बट घरं बघा, जशी न्यूयॉर्कला लाकडाची घरं होती, छोटीशी होती, इथे ह्यूज स्पेशियस घरं आहेत, दगडाची घरं आहेत आणि प्रत्येक घरासमोर छान फेन्सिंग आहे, म्हणजे कंपाऊंड आहे आणि ग्रीनरी तर खूप आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं. म्हणजे मला माझ्या अलिबागच्या आजोबांचं जे घर होतं तिथे गेल्यावर जशी फुलं दिसायची, तसं हे झालं की बाबा इतकी सुंदर फुलं आहेत. तर अलिबागला गेल्याचाच मला हे झाला, फील आला. सो ते बघत आम्ही मग गेलो आमचं जे नवीन घर आहे तिकडे.
हो, हा मस्त ब्युटिफुल एरिया आहे. हां, तिथे आमचं आता घर असणार आहे. खूप सुंदर आहे, दाखवते.
सो हा एरिया आहे ॲक्च्युली पूर्ण सगळा एरिया हा कोचमन म्हणून एरिया आहे. कोचमन रोड किंवा कोचमन रिज, को कोचमन गोल्फ कोर्स वगैरे सगळं असा एरिया आहे.
Hi.
सो तिथे गेल्यावर आमची प्रॉपर्टी मॅनेजर रोजा म्हणून एक छोटीशी यंग मुलगीच होती, तिने आमचं स्वागत केलं आणि मग तिच्याशी ॲक्च्युली बऱ्याचदा मीच बोलत होते. तर ते ती तेव्हा आज जाऊन ते दोघींनी एकमेकींना समोरासमोर पाहिलं.
Thank you. So many days we are talking, we don't know. <laughs> So we are going to see our apartment.
So आमची प्रॉपर्टी मॅनेजर त्या आतल्या फिरण्यासाठी शटल असतात ते गाडी घेऊन आम्हाला आमच्या सोसायटी, आमच्या घरा बिल्डिंगपर्यंत घेऊन गेली.
Yeah, I'm watching you.
आमचं ॲक्च्युली फर्स्ट फ्लोअरला आहे, त्या लोक सेकंड floor म्हणतात, फर्स्ट फ्लोअरला घर आहे.
This is nice actually. I like the place.
So तिथे आम्ही गेलो. तर ती सांगत होती ती काही एका टेक्सासला वगैरे राहिली होती, त्या साईडला थंड, पण तिला काही ते आवडलं नाही. ती बॉर्न अँड ब्रॉटअप इथली असल्यामुळे हा एरिया तिला आवडला. सो मी पण तिला सांगितलं आम्ही मुंबईचे आहोत इंडियामध्ये आणि आमच्या इथे पण असे Beach आहेत, आमच्या गावाकडे पण आहे आणि आम्हाला पण आवडतं, हे मिळतं जुळतं आहे तसंच ॲटमॉस्फिअर.
Actually, we are from India, Mumbai. It has a beautiful beaches over that. Even our native has beaches, beautiful beaches and area. So we are happy to see the beaches over here.
सो आम्हाला इथे आवडेल राहायला असं आम्ही तिला सांगत होतो. आणि she was quite happy, ती आम्हाला इन्फॉर्मेशन देत होती.
Really? That's crazy. Why did dog sitting at me? You're like, what is this place?
So घरात पहिले एंट्री करताना सगळ्यांना बजावून सांगितलेलं की उजवा पाय टाकूनच आतमध्ये जायचंय. त्याच्याप्रमाणे बिचारे घाबरून मला <laughs> उजवा पाय टाकून आतमध्ये गेले. शुभ असतं ते त्यांना म्हटलं. आणि मग हा आमच्या घराचा first view.
Uh-huh.
It was really awesome. Kitchen वगैरे, कुकवेअर, फ्रीज, सगळं सगळं. ही बाल्कनी आहे. हां, मात्र यू एसमध्ये जंगल किंवा यांचं ग्रीनरी म्हणजे माहीत नाही काय असतं ते, आमचा काही पिछा सोडत नाही. असं बाल्कनीच्या साईडला खूप सुंदर फ्लॉवर्स वगैरे झाडं आहेत, पण ते मला काही थोडंसं असं धगधगच म्हटलं बापरे काय असेल तिथे असं वगैरे.
नंतर इथे एक रिलीफ होतं की माझ्याकडे वॉशर, ड्रायर, वॉशिंग मशीन हे त्यांनी घरातच दिलं होतं. सो मला बाहेर कुठे जायला लागणार नाही आहे. आणि छान एरिया वाटला, स्पेशियस आहे आणि म्हणजे सिटीमध्ये असल्यामुळे हा त्याप्रमाणे त्यांनी आर्किटेक्ट त्यांनी छान डिझाईन केलेले आहेत घर छोट्या ह्याच्यात किंवा कमी स्पेसमध्ये सुद्धा. सो आम्ही घराची चावी घेतली आणि मग रिटर्न यायला निघालो पुन्हा आमच्या हॉटेलवर. तिथला हा परिसर आहे, फुलझाडं वगैरे, आपली जास्वंदीची झाडं मी पाहिली. त्याच्यानंतर त्यांनी हे welcome kit दिलं होतं, त्याच्यामध्ये काय काय सेंट, साबण आणि बरंचसं काय काय दिलं होतं त्यांनी. सो welcome kit मी पहिल्यांदा इथे काहीतरी कोणीतरी आम्हाला फ्री गिफ्ट किंवा welcome kit दिलं आहे. So I was very happy. वा म्हटलं, छान छान.
सो आज कीज मिळाल्या घराच्या, पिल्लूचं शाळेचं ॲडमिशन झालं. आता आमची शेवटची रात्र इथे हॉटेल रूममधली. सो सगळी भांडी त्यांची चकाचक केली आहेत आणि आता ठेवून देते त्या जागेवर त्यांच्या.
सो थोडीशी आळशी आहे मी तशी, बट सवयीप्रमाणे थोडं साफसूफ सगळं क्लीन करून ठेवलं, कारण की आपण जिथून जातो तिथून सगळं क्लीन करणं, कोणी आपल्याला बोललं नाही पाहिजे, आपल्या देशाला आपल्याला नावं नाही ठेवली पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ते मी फॉलो करते. क्लिनिंग वगैरे आहोसुद्धा त्यांना क्लिनिंग लागतं प्रॉपर. सो हे सगळं त्यांची भांडी वगैरे प्रॉपर दिली त्याप्रमाणे सगळं जागेवर मी वॉश करून क्लीन करून ठेवून दिली.
झालो आम्ही रेडी. बॅगा वगैरे पण भरून रेडी रेडी ठेवलेलं आहे की उद्या सकाळी उठलो, आवरलं की बॅगा उचललं की चाललो. कसं आहे ना, कुठून आपण गेलो, मागे काही कचरा न ठेवता गेलो तर आपल्या देशाला आपल्याला कोणी नावं ठेवणार नाही. हे आपण सगळीकडे शिकलं पाहिजे, कचरा उगाच करायचं नाही. आणि एवढ्या कंट्री फिरल्यानंतर हे रूल मी बऱ्याचदा फॉलो करतेच करते आणि म्हणून सांगते.
सो सगळं आवरून त्यांचं पण तिथे किचन आणि ते क्लीन करून थोडीशी आणि आमचं सगळं पॅकिंग पूर्ण रेडी होऊन आम्ही सकाळसाठी रेडी झालो.
उद्या शिफ्ट पण होणार, तुमचं सामान पण येणार, हेक्टिक दिवस असणार आहे. Let's see. Bye bye, good night.
So जायचं म्हणून मला काही झोप लागली नाही. मग सकाळी साडेचार पाचलाच उठून आवरून पूजा वगैरे करून घेतली मी आणि पिल्लू वगैरे झोपलं होतं. मग नंतर रेडी झालो, त्याला रेडी केलं आणि चहा घ्यायला खाली लॉबीमध्येच गेलो. आहोंनी बिलिंग वगैरे फायनल केलं, मग तिथे चहा घेतला आम्ही आणि मग गाडी बुक केली आणि थोडा वेळ गाडीची वाट बघत बसलो. त्याच्यानंतर मग गाडी आल्यावर त्या माणसाने पण हेल्प केली. इथे ते की ते लोक हेल्प करतात, बघत असे उभे राहत नाहीत. आणि मग आम्ही निघालो आमच्या नवीन घराच्या जर्नीसाठी.
I can see you.
You can see from here.
सो आम्ही आलो आता, सामान शिफ्ट करतो वरती, मग बोलते. हां, सो आम्ही आलो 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 आमच्या नवीन घरात.
आल्या आल्या आधी पहिले बाप्पांना त्यांच्या जागेवर विराजमान करून दिलं, बसवलं आणि मग गेलो थोडा परिसर बघायला. सो हा एरिया आहे आमचा पोस्ट बॉक्सचा. पोस्ट बॉक्स आमच्या इथे असणार आहेत, मेल बॉक्स. ह्याच्या आतमध्ये इथे हे छोटे छोटे जे एरिया दिलेले आहे तिथे आमचा मेल बॉक्स असणार आहे. त्यात आम्हाला सगळे आमच्या येणारे कागदपत्र तिथे मिळतील पोस्टाने. आणि साईडलाच हा कम्युनिटीचा वॉशिंग मशीन एरिया आहे. इन केस तुमची वॉशिंग मशीन चालली नाही तर इथे तुम्ही कपडे धुवू शकता त्याच्यासाठी.
आणि आमच्या सामानाचा ट्रक आला आहे.
आणि तेवढ्याच शेड्यूल टाईमप्रमाणे आमचा सामानाचा ट्रक पण तिथे आला.
बनी. सो आमचं सामान आलंय,
Stay in here.
तर सामान काढून घेतो, मग आम्ही जाणार आहोत वॉलमार्टला. सी यू नंतर बघूया.
सो आमचं सामान घेऊन येणारा माणूस फक्त एकच ड्रायव्हर पर्सन होता, हे अगदी त्याचा क्लीनर पण नव्हता. तो अगदी तो मोठा बाहुबलीसारखा, म्हणजे सगळं एक हाती त्यांनी मोठे मोठे आमच्या गाद्या वगैरे सामान सगळं एक हाती उचलून त्यांनी वर नेलं.
सो आमचं सामान उतरवतात आता. सो ते हायड्रॉलिक्स त्यांनी खाली करणार आता आणि सामान काढणार. बाहुबली एकदम सगळं सामान आमचं उचललं एकदम, गादी वगैरे एका ह्याच्यात. फ्लोरिडामध्ये असं म्हणतात की तुम्हाला जागोजागी सरडे, छोटे छोटे क्रोकोडाईल, स्नेक्स असं समोर समोर चालताना पळताना दिसतात. तर इकडे झाडाजवळ पण वेगवेगळे इक्विपमेंट लावलेत ते चेक करायला.
मग आम्ही पण थोडंसं समजून त्या माणसाला, तो नको म्हणत होता तरी पण हेल्प केली, थोडं थोडं सामान छोटंसं न्यायला, उचलून वरती आणायला वगैरे. म्हणजे म्हटलं पटकन आपलं होईल, तो बिचारा किती हे करणार. सो आहो पण मदतीला लागले पटापट, थोडं थोडं छोटे छोटे बॉक्स वगैरे वरती आणत होते. मग त्या पर्सनने आमचं फर्निचर वगैरे जे हे केलं होतं ते जोडून दिलं परत. मी पण तोपर्यंत पटापट बॅगा वगैरे आतमध्ये बेडरूममध्ये स्टोरेज एरिया दिला त्यांनी छानपैकी, त्याच्यामध्ये वगैरे ठेवून घेतल्या. आहोंनी लाईट्स वगैरे चेक केले तोपर्यंत कुठे अजून लाईट लावता येईल, कारण इथे लाईट थोडे कमी दिले होते आणि आम्हाला लाईट जास्त लागतो. रात्रभर दिवाळी करून ठेवतात आमचे आहो, त्यांना अंधार चालत नाही. सो ते सगळं केलं. मग बेड वगैरे जोडून घेतला. मग गणपती बाप्पांना आम्ही मोदकांचा, चॉकलेटच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला आधी. आम्ही पण मग नैवेद्य प्रसाद मग खाऊन घेतला थोडासा. परत कामाला लागलं आणि सगळं फिक्स वगैरे table, bed, dining table, sofa सगळं फिक्स केलं. जसं आम्हाला पाहिजे तसं बसून घेतलं. आहोंनी पेमेंट केलं आणि त्याला शंभर डॉलर टीप पण दिली. म्हटलं बाबा एवढ्या लांबून आला, एवढं केलं तर ठीक आहे. मग सगळं आवरून तो माणूस आमचं ते साईन वगैरे घेऊन प्रॉपर पेपरवर मग तो गेला आणि आम्हाला बिल वगैरे त्यांनी मेल पण केलं होतं.
सो आमचं सगळं सामान आलेलं आहे आणि पिल्लूराजे ते बसले पण सोफ्यावर. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये पूर्ण लावून झालं सामान की होम टूर करणार. तोपर्यंत stay tune and bye bye. Me clear वॉटरला आल्यानंतर इंट्रोडक्शनचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याचे मला वाटतं एक हजारच्या जास्त व्ह्यू झालेत. Thank you so much for that. But त्याच्यामध्ये एक आंटी आहेत, मीना पालकर. मी नाव घेते कारण मी कमेंटसह तिथे टाकते सुद्धा. त्यांनी कमेंट केलं होतं शी म्हणून माझ्या पोस्टला, व्हिडिओ पोस्टला. सो काकू प्लीज सांगा मला, मीना काकू, की काय शी आहे त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला जर नसेल बघायचं तर प्लीज बघू नका, because I am so mature, I know what I am doing and I'm just sharing information and knowledge for the people who want to know. If you're not interested, please don't subscribe, don't watch, okay? So thank you so much for your comments. Next time असं काही कमेंट केलं तर मी रिपोर्ट करेल आणि ती फॅसिलिटी मला दिलेली आहे यूट्यूबनी. So please be respectful while saying something to anybody.
Video आवडल्यास like, share and subscribe. Thank you.